श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी घरामध्ये विविध गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे असते. अनेक लोक असे असतात ज्यांना खूप कष्ट करूनही मनासारखा पैसा मिळत नाही. या संदर्भात वास्तुशास्त्रात विविध गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर त्या ठिकाणी सुख समृद्धी, शांती राहत नाही. अशा घरामध्ये राहणाऱ्या लोकांना देवतांची कृपा प्राप्त होत नाही, प्राप्त होत नाही लक्ष्मीची कृपा. वास्तूनुसार ज्या घरांमध्ये योग्य प्रकारे स्वच्छता केली जात नाही आणि कोळ्याचं जाळं तयार झालेले असते तेथे देवी लक्ष्मीची कृपा राहत नाही. अशा घरामध्ये राहणाऱ्या लोकांना प्रत्येक वेळी आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागते. उत्पन्नाचे स्रोत कमी होतात. कोळ्याच्या जाळ्यांमध्ये असंख्य सूक्ष्मजीव असतात जे आपल्या आरोग्यासाठी नुकसानदायक असतात. यामुळे म्हटले जाते की घरात धूळ, जाळी, जळमटं असल्यास सुखसमृद्धीचा नाश होतो. कमी होते निर्णय घेण्याची क्षमता. घरामध्ये कोळ्याचं जाळं असल्यास याचा वाईट प्रभाव केवळ धनधान्यावर नाही तर घरातील इतर सदस्य आणि त्यांच्या वागणुकीवर पडतो. अशा घरामध्ये राहणाऱ्या व्यक्तीचे मन कामात लागत नाही, तो द्विधा मनस्थितीमध्ये राहतो आणि योग्य निर्णय घेऊ शकत नाही. घरात वाढतो आळस. घरामध्ये कोळ्याचं जाळं असल्यास घरातील त्या भागात नकारात्मकता आणि आळस निर्माण होतो. यामुळे तेथे राहणाऱ्या लोकांमध्ये आळस आणि चिडचिडेपणा वाढतो. यामुळे घरात कलहाचे वातावरण निर्माण होते. या गोष्टींमुळे घरात कोळ्यांचं जाळं असणे अशुभ मानले जाते. आरोग्यावर पडतो वाईट प्रभाव. सर्वांनाच माहिती आहे की घरातील स्वच्छतेचा आरोग्याला फायदा होतो. तसेच स्वच्छतेचा संबंध देवी देवतांच्या कृपेशी आहे. ज्या घरांमध्ये स्वच्छता राहते तेथे देवतांचा वास राहतो. घरामध्ये कोळ्याचं जाळं असेल तर नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते आणि घरातील सदस्यांच्या आरोग्यावर याचा वाईट प्रभाव पडतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.